स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यापाशी सुटकेचे दोनच मार्ग होते. पहिला, ब्रिटिशांना आवेदनपत्र पाठवून स्वतःसह सर्व राजबंद्यांच्या मुक्ततेची मागणी करणे. दुसरा, आपले धाकटे भाऊ डॉक्टर नारायणराव सावरकर यांच्या माध्यमातून ठिकठिकाणी प्रांतिक परिषदा घेऊन सहस्त्रावधी स्वाक्षऱ्यांचं आवेदन सरकारला पाठवणं. यावेळेवर मी एक स्वतंत्र व्हिडिओ बनवलेला होता, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, आपण तो बघू शकता. आतापर्यंत मी एक गोष्ट सतत सांगितलेली आहे, ती म्हणजे ब्रिटिश सावरकरांना अंदमानच्या वसाहतीत सुद्धा पाठवायला तयार नव्हते. मग तेच ब्रिटिश सावरकरांना भारताच्या कारागृहामध्ये स्थलांतरित करायला कसे तयार झाले? गणेश दामोदर सावरकर आणि विनायक दामोदर सावरकर यांना शिक्षेमध्ये कोणतीही सूट देऊ नये, सार्वजनिक शिक्षामाफीचा कोणताच लाभ सावरकर बंधूंना मिळू नये, सावरकर बंधूंना भारतीय कारागृहामध्ये पाठवण्यात येऊ नये असं गव्हर्नर काउन्सिलचं मत आहे, कारण तसे केल्यास त्यांच्या सुटकेच्या चळवळीसाठी बळ मिळेल, असे शेरे मुंबई सरकारने आपल्या अहवालामध्ये दिलेले होते. ब्रिटिश सावरकरांना सेल्युलर कारागृहाच्या कोठडीतून सुद्धा बाहेर काढायला तयार नव्हते, तेच ब्रिटिश सावरकरांना भारतीय तुरुंगामध्ये पाठवायला तयार झाले. सावरकरांना ब्रिटिशांनी भारतीय कारागृहामध्ये स्थलांतरित केलं ते विशेष कृपादृष्टी म्हणून नव्हे, तर अंदमानची वसाहत ब्रिटिश सरकारने बंद करायचा निर्णय घेतला होता म्हणून. नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी, स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. Report of Indian Jails Committee 1990-1920 हा अहवाल भारतीय कारागृह समितीने सरकारला सादर केलेला होता. या अहवालामध्ये भारतीय कारागृह समितीनं असं म्हटलेलं होतं, बंदी वसाहतीचं नैतिक वातावरण हे आरोग्यास पूर्णतः हानिकारक आहे. अपराध्यांवर कोणत्याही प्रकारचे सुधारणात्मक प्रभाव टाकलेले प्रयत्न झाल्याचे दिसून येत नाही, असं म्हटलं तर ते अतिशयोक्ती ठरणार नाही. अहवालाच्या 16व्या अध्यायात प्रस्तावित केल्यानुसार शिक्षांच्या सुधारित प्रक्रिया आणि सवलत प्रणाली या बंदिवानांना का लागू करण्यात आल्या नाहीत याचे समाधानकारक उत्तर सापडत नाही. याचा अर्थ सावरकर आणि अन्य बंदिवान जे सवलतींसाठी पात्र होते त्यांना त्या सवलती मिळत नव्हत्या, यासाठी त्यांना अर्ज करावे लागत होते. अहवालामध्ये बंदिवानांच्या आरोग्याविषयी सुद्धा चिंता व्यक्त केलेली होती. 1904ला सर मर्क असं नोंद करतात की 20 वर्षाच्या अखेरीस 1000 पैकी 340 बंदिवान वाचले, इतका मृत्यूदर होता. 1913मध्ये सर्जन जनरल लुकिस अशी नोंद करतात, या 20 या दशकाच्या कालावधीमध्ये मृत्यूचा दर खूप जास्त होता आणि त्यामध्ये सुधारण्याची कोणतीच चिन्ह दिसत नाहीत. बंदिवानांचा मृत्यूदर 1910मध्ये 44.51% होता, 1915मध्ये 47.28% होता आणि 1919मध्ये 46.23% होता. 1910 ते 1919 या कालावधीमध्ये मृत्यूचं सरासरी प्रमाण 37.65% म्हणजेच 38% होते. 2 मे 1921 रोजी सावरकरांना सेल्युलर कारागृहातून बाहेर काढलेलं होतं. म्हणजे अंदमानातून त्यांची सुटका झाली पण तुरुंगातून नव्हे. सेल्युलर कारागृहातून त्यांना अलीपूरच्या कारागृहामध्ये हलवण्यात आलं. तिथे ते 8 दिवस होते. नंतर मुंबई, शेवटी रत्नागिरी कारागृहाच्या एका निर्मनुष्य कोठडीमध्ये त्यांना ठेवण्यात आलं. रत्नागिरी कारागृहाची कोठडी तर अंदमानपेक्षा सुद्धा लहान होती. तिथली परिस्थिती खूपच बिकट होती. अंदमानात शेवटी शेवटी सावरकरांना पिण्यासाठी दूध, लेखन साहित्य, कारागृहामध्ये वावरण्याची, इतरांना भेटण्याची, व्यायाम करण्याची अशा सवलती मिळत होत्या. पण रत्नागिरीच्या कारागृहात आल्यावर त्यांच्या या सगळ्या सवलती पुन्हा एकदा काढून घेण्यात आल्या. 23 सप्टेंबर 1923 रोजी गृहसचिव मॉन्टेगोमेरी यांनी लेफ्टनंट कर्नल मरे यांना पत्र लिहिलं. तुम्ही सावरकरांना अंदमानात पाहिल्याचे सर मॉरिस हेवर्ड, तत्कालीन गृहमंत्री, यांनी मला सांगितले. तुम्हाला त्यांच्याबद्दल काय वाटते? सध्या ते येरवडा कारागृहामध्ये आहेत. त्यांच्या सुटकेच्या अर्जावर फेरविचार करावा अशी कल्पना आहे. अर्थातच ही कल्पना गोपनीय आहे. त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? त्यांच्यापासून अद्यापही काही सुप्त धोका आहे का, की कदाचित ते निवृत्त होऊन हळूहळू लोकांना त्यांचा विसर पडेल? उत्तर दाखल त्याच दिवशी लिहिलेल्या पत्रामध्ये लेफ्टनंट कर्नल मरे लिहितात, ते खोल मनाचे आहेत हे तुम्हाला निश्चित ठाऊक असणारच. त्यांच्या मनाच्या तळाशी काय चाललेलं आहे हे आपल्याला खात्रीपूर्वक सांगता येणार नाही. 12 वर्षाहून अधिक काळ ते तुरुंगात आहेत. त्यामुळे सुटकेनंतर प्रथम काही दिवस तरी आपण अडचणीत येऊ असं ते काही करणार नाहीत. मात्र त्यांची बिनशर्त मुक्तता करणे हे शहाणपणाचे ठरणार नाही. भविष्यकाळामध्ये त्यांना राजकारणात भाग घेण्यासाठी कायमची बंदी केली जाईल असा इशारा द्यावा. किमान 5 वर्ष तरी त्यांच्यावर लक्ष ठेवावं. या 5 वर्षामध्ये जर त्यांनी आपल्या अटी मोडल्या तर त्यांना आपली उरलेली शिक्षा भोगण्यासाठी कारागृहामध्ये पाठवण्याची तरतूद करण्यात यावी. मुंबई राज्यपालांच्या सांगण्यावरून गृहमंत्री मॉरिस हेवर्ड हे सुद्धा सावरकरांना भेटून आलेले होते. त्यांनी सावरकरांवर अविश्वास व्यक्त केला. 20 ऑक्टोबर 1923 रोजी ते असं लिहितात, माझा त्यांच्यावर विश्वास नाही हे मला मान्य केले पाहिजे. गांधींनी पुकारलेली अहिंसक असहकाराची चळवळ फसल्यामुळे निराश झालेले जहाल लोक टिळक संप्रदायाच्या हिंसक कार्यक्रमाकडे वळत आहेत. अशा वेळी सावरकरांची सुटका करणे योग्य ठरणार नाही. मुंबईचे गव्हर्नर जॉर्ज लॉइड हे सुद्धा सावरकरांना कारागृहामध्ये भेटून आले. त्यांनी सुद्धा सावरकरांवर विश्वास दाखवलेला नव्हता, पण चांगले धोरण म्हणून कडक अटी घालून त्यांची सुटका करण्यास हरकत नाही असं त्यांनी सांगितलेलं होतं. त्यानुसार सावरकरांनी 27 डिसेंबर 1923 रोजी आपल्या निवेदनात असं लिहिलेलं होतं, माझ्यावर योग्य तऱ्हेने खटला भरला आणि मला झालेली शिक्षा न्याय आहे हे सुद्धा अगदी खरं आहे. पूर्वायुष्यात अवलंबिलेल्या हिंसक मार्गाचा मी मनापासून निषेध करतो.
माझ्या प्रचलित शक्तीनुसार कायदा आणि राज्यघटना उचलून धरणे हे मला माझं कर्तव्य वाटते. भविष्यकाळात जर मला कार्य करण्याची मुभा दिली तर नव्या सुधारणांसाठी आवश्यक ते सर्व काही करण्यास मी सिद्ध आहे. सावरकरांच्या या आवेदनाविषयी डाव्यांचे लाडके अभ्यासक य. दि. फडके आपल्या शोध सावरकरांचा या ग्रंथामध्ये लिहितात, तात्यांनी वेळोवेळी केलेले अर्ज, त्यामागचा त्यावेळचा राजकीय संदर्भ, तसेच इंग्रजी राज्यकर्त्यांनी त्यासंबंधी व्यक्त केलेली प्रतिक्रिया समग्र लक्षात घेतली तर तुरुंगातून सुटण्यासाठी तात्या एक चाल खेळत होते हे लक्षात येईल. 50 वर्षे अंदमानच्या अंधेरीत कुजत राहून जीवितयात्रा संपवण्यापेक्षा परिस्थितीशी जुळवून घेऊन सशर्त किंवा बिनशर्त मुक्त होण्यासाठी ते अंदमानातून प्रयत्न करीत होते. म्हणूनच सुटकेला उपकारक अशी राजकीय परिस्थिती निर्माण झाली आहे असे वाटले की सुटकेसाठी अर्ज करीत असत. या व्यावहारिक धोरणाला यश यावे म्हणून ते सरकारला अनेक आश्वासने देत असत आणि सहकार्याचे आमिष दाखवत असत. 1937 पर्यंत ते हा खेळ खेळत होते. फडके यांचे निरीक्षण अडचणीत आणत असल्यामुळे निरंजन टकलेंसारखे डावे त्यांना कट्टर सावरकरवादी ठरवून मोकळे होतात. खरं तर य. दि. फडके हे समाजवादी, गांधीवादी विचारांचे होते. तात्पर्य काय तर डावे आपल्या विचारांशी सुद्धा प्रामाणिक नसतात, आपल्या पूर्वसुरींशी सुद्धा ते अप्रामाणिक राहतात. स्वार्थासाठी स्वतःची फसवणूक करायला सुद्धा मागे पुढे बघत नसतात. असो, 6 जानेवारी 1924 रोजी सावरकरांची येरवडा कारागृहातून मुक्तता झाली. पहिली 5 वर्ष प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष राजकारणामध्ये भाग घ्यायचा नाही, जिल्हाधिकाऱ्यांच्या अनुमतीशिवाय रत्नागिरीच्या बाहेर जायचं नाही, या 2 अटींवर त्यांची सशर्त मुक्तता झालेली होती. गुप्तहेरांचा पहारा आणि संपर्काची साधनं कमी अशा रत्नागिरीमध्ये सावरकरांना स्थानबद्ध केलेलं होतं. 5 वर्षानंतर सावरकरांची मुक्तता होणं अपेक्षित होतं, परंतु त्यांच्या मुक्ततेचा कालावधी हा 5 वेळा वाढवण्यात आला. 1929 साली सावरकरांची सुटका होणार होती, ती 1937ला झाली. म्हणजे 8 वर्षे सावरकरांना मुक्त करायला ब्रिटिश सरकारने विलंब केला. खरं तर 1937 नंतर सुद्धा ब्रिटिश सरकार सावरकरांना संपूर्ण मुक्त करायला तयार नव्हते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. पुढच्या भागांमध्ये मी तुम्हाला सावरकरांची सर्व आवेदनपत्र वाचून दाखवणार आहे. धन्यवाद, नमस्कार.